एक महत्त्वाची बातमी, मनसेच्या नेत्यांनी निवडणूक आयुक्तांची भेट घेतल्याची माहिती मनसे नेते यशवंत किल्लेदार यांनी दिली. मतदार यादीतील तक्रारी देण्यासाठी अजून 14 दिवसांची मुदत वाढवून द्यावी अशी मागणी केल्याचंही किल्लेदार यांनी सांगितलंय.
राज्य निवडणूक आयोगाने ती तारीख 7 दिवसच वाढवून दिली होती, ती परत अजून 14 दिवस वाढवून द्यावी यासाठी आज आम्ही आयुक्तांना भेटलो, निवडणूक आयुक्तांना, राज्य निवडणूक आयुक्तांना, आणि त्यांनी आमच्यावर चांगलं हेल्दी डिस्कशन केलं. सकारात्मक एकंदर त्यांची भूमिका होती. उद्या ते महानगरपालिका आयुक्त आणि संबंधित प्राधिकरणाचे जे कोणी अधिकारी आहेत यांच्याबरोबर बैठक घेऊन त्याच्यावर सकारात्मक निर्णय घेतो असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलं. 1 जुलै नंतर नवीन मतदार नोंदणी जी झालेली आहे त्यात असे 32,000 मतदार आहेत, हे सुद्धा त्यांना निदर्शनात आणून दिले. त्यांनी सांगितले की तशी काही लिस्ट असेल तर तुम्ही आणून द्या, आमच्याकडे एक्सेल शीट्स आहेत त्यासुद्धा आम्ही त्यांच्याकडे पुरवणार आहोत.
Pune कोरेगाव पार्क जमीन गैरव्यवहार प्रकरणातील सूर्यकांत येवले निलंबन प्रकरणाची बातमी. निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवलेचा अटकपूर्व जामिनासाठी अर्ज. सोमवारी सूर्यकांत येवलेच्या अर्जावर पुणे कोर्टात सुनावणी होणार आहे. चक्कर येऊन पडलेल्या महिलेवर नववधूने प्रथमोपचार केलेले आहेत. कोल्हापूरच्या पन्हाळ्याच्या पायथ्याशी झालेल्या लग्नातील ही घटना आहे आणि डोक्याला मुंडावळ्या बांधून या नववधूने प्रथमोपचार केलेले आहेत. नववधूच्या या कर्तव्य तत्परतेचं सर्वत्रच कौतुक होतंय.
स्ट्रॉंग आक्षेप आहे. तर पहिलं तर FIR correct करून त्याच्यात दुसरं नाव हे दिग्विजय पाटीलचं नाही तर अमेडिया एंटरप्राइजेस LLP आणि त्याचे दोन्ही भागीदार पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील यांच्या नावावर झालं पाहिजे. याच्यात जे फ्रॉड झालंय ते एकानंतर एक वेगवेगळे फ्रॉड आहेत. पहिलं म्हणजे 30 डिसेंबरचं पत्र, त्यानंतर मार्चमध्ये झालेले खोटे रजिस्ट्रेशन, खोटे डॉक्युमेंट्स दाखवून LOI मिळवून घेणं. त्या खोट्या डॉक्युमेंटमध्ये मुद्दाम मी म्हणतेय की असं दाखवलं गेलं की शीतल तेजवानीची स्वतःची जमीन तिने 5 वर्षाच्या लीजवर ही अमेडियाला दिली आणि त्याचं फक्त जे केलं गेलं LOI म्हणजे काय की LOI म्हणजे फक्त रजिस्ट्रेशन केलं डेटा सेंटर म्हणून, त्याच्यात कुठल्याही प्रकारे स्टॅम्प ड्युटी वेव्हर मिळत नाही. तर आताच काही वेळात मी सगळ्या माध्यमांकडे एक मुद्दाम पत्राचं एक सॅम्पल पाठवते की जर स्टॅम्प ड्युटी वेव्हर द्यायचं असेल तर या फॉर्मॅटमध्ये त्याच्यात पूर्ण डिटेल्स असले तरच देता येते. म्हणजे खोटे डॉक्युमेंट देऊन LOI घेणं, खोटा LOI लावून ॲडज्युडिकेशन करणं, खोटं ॲडज्युडिकेशन करून सेल डीड करणं आणि त्याच्यानंतर ताबा मिळेपर्यंत जो प्रयत्न झाला याच्यात सगळे अधिकारी सुद्धा इन्व्हॉल्व्ड आहेत.
मुंबईच्या मतदार यादीत 103 वेळा 4 व्यक्तींची नावं. मुंबईत तब्बल 4,33,000 व्यक्तींची दुबार नावं. खोट्या मतदारांची संख्या 11 लाखांवर. मात्र या दुबार मतदारांची आता फोटोसहित यादी पालिकेकडे प्राप्त झाल्याने मतदार यादीवर काम केलं जाणार आहे. वॉर्डमध्ये दुबार मतदार आहे की नाही हे फोटोग्राफ मतदार यादी टॅली करून वॉर्डमध्ये अधिकारी कर्मचारी पाहणार आहेत. मतदान केंद्रनिहाय यादी 22 डिसेंबरला जाहीर करण्यात येईल.